नमस्कार सगळ्यांना. बघा, कालचा आजचा व्हिडिओ तुम्ही माझा बघितलाच असन, ज्या व्हिडिओमध्ये मी सोमाचं आणि प्रियंकाचं दोघांचं पण नाव नव्हतं घेतलं आणि दोघांविषयी पण व्हिडिओ नव्हता बनवला. कारण आहे ना, मी काय विचार केला की मी व्हिडिओ बनवायची, ती पण बनवायची, शब्दांशब्द वाढत जातात, त्याच्यामुळे आपण कुठंतरी आकडतं घ्यावा आणि व्हिडिओ बनवायचं बंद करावं. म्हणून मी 2 दिवस झाले त्यांच्यावरती व्हिडिओ बनवला नव्हता. माझं माझं घरातलं किंवा काल सागर शंभू आलते, आज आप्पा आलतं, इतर कोणचंच व्हिडिओ मी घेतलं नव्हतं. हाहीच आपलं चालू होतं. प्रियंकाने बनवला व्हिडिओ ही स्वीटी नाही तर आल्या म्हणून, तरी पण मी म्हणलं जाऊ द्या, तिने बनवलाय तर बनवू द्या, मी नको बनवायला, कारण मी जर बनवला परत परत ती बनवण, त्याच्यामुळे मी नाही बनवला. पण आज परत बावड्याने अजून व्हिडिओ बनवलाय. तुम्ही तर बघितलाच असेल त्याचा व्हिडिओ, बघितला नसलं तर नक्कीच बघा काय काय म्हणलाय ते, नक्कीच बघा. एवढ्याशा कारणावरनं त्याने इतकं मोठं राजकारणच केलंय. आता डायरेक्ट असं म्हणतोय की स्वीटी आलेली आज 4 दिवस झालं, ती इकडं आली नाही. आणि त्या व्हिडिओला तर टायटल थंबनेल असा दिलाय की वाटलं नव्हतं बहीण अशी निघन म्हणून, बहिणीने रंग दाखवला. काय रे बाबा रंग दाखवला? काय रंग दाखवला? मी काय तुला बोलली का? फक्त फोन नाही उचलला तेवढंच बोलली. त्याच्यात बोलली की बायकोने तुला सांगितलं का, त्याच्यावरती तर तू फोन पण नाही केला आणि त्याविषयी तर काय बोलला पण नाही. त्याविषयी काय बोलला का? नाही बोलला. फक्त की स्वीटी नाही आली. स्वीटी का नाही आली? की मी ताईने मला केक चारताना मी तिचा हात झटकला होता, तिला राग आला, मग तिला राग आला म्हणून तिने सांगितलं असन, स्वीटीला मी सांगितलं असन की मामाकडे जाऊ नको म्हणून, असं त्याचं म्हणणं या. अरे असं चुकून तरी होईल का की मी सांगन लेकरांना? मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, प्रियंका ज्यावेळेस म्हणली होती ना की ताईंनी सांगितलं असं स्वीटीला जाऊ नको, त्या व्हिडिओत पण मी सांगितलं होतं की मी लेकरांना चुकूनही असं सांगत नाही. तू तर माझ्या जीवाभावाची तुम्ही सगळी इथं जी भावकीची आहेत ना त्यांच्याबरोबर प्रत्येक भावकीत भांडणं असतात माहिती आहे, तुम्ही सगळीकडे असते, तिथं सुद्धा मी चुकून सांगत नाही की इथं जाऊ नको तिथं जाऊ नको म्हणून. लेकरांच्या मनाने लेकरांना असं सांगायचं शिकवायचं नसतंय, आणि माझ्या तोंडून तर चुकून पण येणार नाही. आणि तुम्ही जीवाभावाचे, तुमच्यासाठी येईन का असं जाऊ नको म्हणून सांगायला? तो आज सरळ कसं म्हणू शकतोय की ताईने सांगितलं असं, आईबापाची शिकवण म्हणतो या, आईबापाची शिकवण काय राजकारण चाललं या कळतं या, काय आईबापा असलं शिकवत असतं? दाजींचा स्वभाव माहिती आहे ना तुला? एक वेळेस मला खवळत्यानं का गेली नाही का आली नाही, इतका राग धरला का तुझाच भाऊ आहे असं तसं म्हणून मला खवळत्यान, मला बोलत्यान, आणि लेकरांना असं सांगत्यान असं वाटतंय का तुला? आणि मी तरी सांगेन असं वाटतंय का? लहानपणापासून तू ओळखतो ना मला, ओळखतो ना?
मग एवढ्याशा कारणावरनं मी तिला सांगन का की मामाकडे जाऊ नको म्हणून? डायरेक्ट तू म्हणतोय ताईने सांगितलं असं, आज 4 दिवस झालं तिथं आलेली. 4 दिवस कसं झालं, इथून ती ह्या टायमिंगला निघली होती, आता 5:30 वाजलेत. आता ना दाजी स्वीटीला आणायला गेलेत कॉलेजवरनं. स्वीटी आल्यावरती तिला घेऊन पण मी व्हिडिओ बनवणार आहे, तिला विचारणार आहे का नाही गेली, काय कारण, कशामुळं. तुला मी सांगितलं होतं ना जा म्हणून, स्वीटीला मी सांगितलं होतं मामा मामीची लेकरांची गाठ घेऊन ये, तिला सांगितलं होतं. ती शेवटी किती केलं तरी लेकरू या लागली इकडं नादी, तशीच नादी लागून गेली. असं एक दिवस राहिली, दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ पहाटे शूटिंगला गेली, संध्याकाळी यायला त्यांना 11-12 वाजल्या. आल्यावरती सकाळच्या पारी 8 वाजता तिथून निघाली, सगळं उरकून 10 वाजता इथं कॉलेजला आली. 2च दिवस पूर्ण तिचं तिथं होतं. 2 दिवस तर कुठं, एकच दिवस होता फक्त. एक दिवस तिकडे गेला शूटिंगला आणि गेली संध्याकाळी, आली सकाळच्या पारी. तू म्हणतोय 4 दिवस होती, पण 4 दिवसातनं हिला मामा नाही दिसला, मामी नाही दिसली, लेकरं नाही दिसली. लेकरू आहे ते किती केलं तरी तिला इतकं कळतंय का? हा, जर समजा मी आणि दाजी असतो आणि तुझ्याकडे आलो नसतो तर तू सरळ बोलला असताना तरी काय नसतं वाटलं की ही आली नाही तर माझ्याकडे येऊन ह्यांना राग आलाय म्हणून. राग तरी कशाचा आलाय तेव्हा, कशाचा राग आणि कशाचं काय? प्रियंकाने व्हिडिओ बनवला यूट्यूब फॅमिली मला पण विचारत होती कमेंट करून, म्हणून मी पण व्हिडिओ बनवून सांगितलं. याच्यात विषय दुसरा काय होता तेव्हा? वाटलं नव्हतं अरे तुला इतका राग येईन आणि इतकं तुला बोलायला येईन म्हणून. लयच बोलायला लागला आता. प्रियंका तर बोलतच होती, ते पण वाटलं नव्हतं इतकं बोलन. तिचा विषय मी सोडून दिलता, त्याने ताईवरती व्हिडिओ बनवला होता स्वीटी इकडे आल्या नाही तर, तरी सुद्धा मी नव्हतं हे केलं, व्हिडिओ नव्हता बनवला. पण आज तू पण व्हिडिओ बनवला, बहिणीने रंग दाखवला. काय रंग दाखवला तुला, काय केलं मी? एकतर फोन उचलत नाही, बोलत नाही, करायचा तर लांबच. तू तर केलाच नाही फोन तेव्हापासून, प्रियंकाच करते. प्रियंकाने केलेला नाही उचलला, त्याच्यामुळे तिला राग आला. आणि ती काय ती लय मोठी चुकी केली तिथं थांबून त्या दिवशी, असं वाटायला लागले मला. त्याच्यामुळेच तेव्हापासूनच असं व्हायला लागलं. आणि थोडं काय झालं की ह्याला वाटतंय की याच्यामुळेच ताईला राग येतो या. असं असतं का? तीच गोष्ट धरून बसून जमत असतं का? मी सांगितलं जिथली तिथं गोष्ट सोडून द्यायची म्हणून. कशामुळे तुला तसं वाटलं? आईबापाची शिकवण, तिकडंच राहते तिकडंच राहा, इकडं आलीच नाही. किती केलं तरी ती लेकरू या. मग तुला काय झालं जायला? तुला माहिती नाही, तू म्हणतो मला माहिती सुद्धा नाही स्वीटी इथं आलेली. म्हणजे तू किती बहिणी भाची आपली कुठं येतं काय येतं काय करतात किती चौकशी करतो, किती काळजी घेतो. व्हिडिओ दिसली म्हणतो या, मग व्हिडिओ बघितल्यावर तरी माहिती झालं ना. मग तू जायचं यायचं तिला घरी घेऊन, नसती आली तर तिथून पुढं सांगायचं की बाबा स्वीटीला मी घ्यायला गेलतो तरी आली नाही म्हणून.
तसं सांगितलं असतं तरी एक ठीक होतं ना. का आली नाही म्हणून आली नाही, तिला येऊ दे ना, आल्यावर तिला पण बघते मी, विचारते का नाही गेली म्हणून विचारते, त्याची नको काळजी करू. व्हिडिओ बनवते तिला विचारून की मी तुला सांगितलं होतं मामाकडं जा, पण तू का नाही गेली, विचारते मी तिला. डायरेक्ट असा आरोप लावू नको, ताईने सांगितलं असं आणि तिला राग आलाय आणि हे झालं म्हणून. राग तर येणारच आहे, राग येणं साहजिकच आहे, कारण तू माझा हात झटकला तरी मी विषय सोडून दिलता, आता तू विषय धरलाय तर तू माझा हात झटकला म्हणून मला राग आला, पण मी तिला म्हणली नव्हती की जाऊ नको म्हणून. राग आलेला मी सोडून दिलता, जिथल्या तिथं सोडून दिलता. नंतर तुझ्या घरी आलती, धपाटी केलती प्रियंकाने, ती खाऊन परत आमचा आम्ही इकडं आलतो. त्याच्यात राग धरायचा विषय काय होता तेव्हा? हा, मगाशी माझा आप्पा आलतं तेव्हा एक व्हिडिओ घेतला मी, त्याच्यावर त्या दोघांवरती व्हिडिओ नव्हता बनवला ना काय विषय नव्हता बोललेली मी. आज ह्याने व्हिडिओ बनवला त्याच्यामुळे मी पण व्हिडिओ बनवते की मी स्वीटीला सांगितलं नव्हतं सरळ तो असं म्हणू नको की आईबापाची शिकवण म्हणून. जी चांगल्या गोष्टी आहेत तीच शिकवत असतो आम्ही, काय पण नसते शिकवत. अवघड आहे. वाटलं नव्हतं बावड्या असं बोलून आणि इतका त्याला राग येईन एवढ्याशा गोष्टीचा, ती गेली नाही म्हणून ती उलट त्याने बोलायचं सोडून तीच राग धरून बसला या. त्याच्यात माझी काय चुकी होती का तिथं? त्यांचं त्यांचं दोघा भावाभावांचं झालं, माझा हात झटकून टाकला, ती राहिलं बाजूला, ती मी रुसून बसायचं ती ती रुसून बसला या. आणि वरनं म्हणतोय तिला राग आला असं आणि तीच व्हिडिओ बनवतोय, तेव्हापासून तीच बोलला नाही. मग काय गरज आहे का विषय धरून बसायची? अवघड आहे. बघू आता ताईन दाजी येते ना, मग विचारते मी तिला, व्हिडिओ चालू करून विचारते समोर, त्यांच्या देखत पण विचारते. तू म्हणला ना आई बापाची शिकवण, दाजींना पण विचारते तुम्ही काय शिकवलंय का तिला, सांगितलंय का म्हणून का गेली नाही ती. लेकरांची आठवण नाही झाली, प्रियंकाची नाही झाली, मामाची नाही झाली. कसा बोलतो काय माहिती, विचारते तिला आल्यावर.